नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती नियमांमध्ये बदल, ज्यामध्ये पेन्शनपासून भत्त्यांपर्यंत पाच बदल याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा वीडियो शेवटपर्यंत नक्की पहा व वीडियो आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये दोन हजार पंचवीस हे वर्ष केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे ठरले आहे. या वर्षी सरकारने निवृत्तीवेतन, पेन्शन आणि भत्त्यांशी संबंधित अनेक प्रमुख नियमांमध्ये सुधारणा केल्या आहेत, ज्याचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणावर आणि भविष्यावर होईल. सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये आधीच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात दोनदा वाढ केली आहे. ते नवीन युनिफाइड पेन्शन स्कीम यू पी एसचे फायदे देखील देत आहेत. या सरकारी निर्णयांचा कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना कसा फायदा होईल ते पाहूयात. नवीन युनिफाइड पेन्शन योजनेची सुरुवात. फायनान्शियल एक्सप्रेसमधील एका वृत्तानुसार सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक नवीन युनिफाइड पेन्शन योजना सुरू केली आहे. ही योजना जुनी पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एकत्रित करते. यू पी एस असलेल्या कर्मचाऱ्याला पंचवीस वर्षे काम केल्यानंतर त्यांच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळेल. किमान दहा वर्ष सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना किमान रुपये दहा हजार पेन्शन मिळेल आणि हमी मासिक पेन्शन मिळेल. निवृत्तीच्या दिवशीच पेन्शन लागू केले जाईल. सरकारने सर्व विभागांना निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या फाईल्स बारा ते पंधरा महिने आधीच तयार करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून निवृत्तीच्या दिवसापासून पेन्शन लागू करता येईल. पूर्वी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू होण्यास वेळ लागत असे. महागाई भत्ता आणि महागाई सवलतमध्ये वाढ. महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये डी ए आणि डी आरमध्ये दोनदा वाढ केली आहे. जानेवारी ते जून दरम्यान ही वाढ दोन टक्के आणि जुलै ते डिसेंबर दरम्यान तीन टक्के होती. सध्या डी ए अठ्ठावन्न पर्यंत पोहोचला आहे. याचा थेट फायदा लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नावर होईल. आता सेवेच्या लांबीनुसार गणवेश भत्ता दिला जाईल. पूर्वी गणवेश भत्ता वर्षातून एकदा निश्चित रक्कम म्हणून दिला जात होता, जरी कोणी वर्षाच्या मध्यात निवृत्त झाला तरी. आता नियम बदलले आहेत. जर एखादा कर्मचारी वर्षाच्या मध्यात निवृत्त झाला तर त्याला सेवेच्या महिन्यांच्या संख्येवर आधारित प्रमाणबद्ध भत्ता मिळेल. याचा अर्थ असा की भत्ता सेवा महिन्यांच्या संख्येच्या प्रमाणात दिला जाईल. ग्रॅच्युइटी आणि एक रकमी पेमेंटमध्ये सुधारणा. सरकारने आता ग्रॅच्युइटी आणि एक रकमी पेमेंटसाठीच्या नियमांमध्ये सुधारणा केल्या आहेत. यू पी एस योजनेअंतर्गत दोन्ही फायदे आता एकत्रितपणे उपलब्ध होतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी मजबूत आर्थिक सुरक्षा मिळेल. पूर्वी एन पी एस कर्मचाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध नव्हती, परंतु आता त्यांनाही याचा पूर्ण फायदा होईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.